ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 52, अध्याय तिसरा, कर्मयोग. श्री गणेशाय नमः. श्रीभगवान उवाच. हे अनघ, मया अस्मिन् लोके द्विविधा निष्ठा परा प्रोक्ता सांख्यानां ज्ञानयोगेन योगिनां कर्मयोगेन. हे अनघा म्हणजे निष्पाप अर्जुना, मी ह्या लोकी दोन प्रकारची निष्ठा व अनुष्ठान तत्परता पूर्वी वैदिक संप्रदाय सुरू केला त्यावेळी म्हणजे सृष्टीच्या आरंभी सांगितली. सांख्यांना म्हणजे स्थितप्रज्ञ संन्यासी जनांना ज्ञानयोग वा सांख्ययोगाची आणि कर्माधिकारी योगी जनांना कर्मयोगाची निष्ठा सांगितली. या बोला श्रीअच्युतु म्हणतसे विस्मितु अर्जुना हा ध्वनितु अभिप्रावो. जे बुद्धियोगु सांगता सांख्य मतसंस्था प्रकटिली स्वभावता प्रसंगे आम्ही. तो उद्देशु तू नेणिसीची म्हणून क्षोभलासी वायांची. तरी आता जाणे म्यांची उक्त दोन्ही. अवधारी वीरश्रेष्ठा ये लोकी या दोन्ही निष्ठा मजची पासूनी प्रगटा अनादि सिद्ध. एक ज्ञानयोगु म्हणिजे जो सांख्यी अनुष्ठिजे जेथ वोळखी सवे पाविजे तद्रूपता. अर्जुनाचे असे बोलणे ऐकून श्री अच्युत विस्मयाने म्हणतात, तुला जो अभिप्राय सांगितला तो ध्वनितू म्हणजे गर्भितार्थ आहे. निष्काम कर्मयोग वा कर्ममार्ग सांगताना आम्ही प्रसंगानुसार सांख्यमतवादी जनांचा बुद्धियोग वा ज्ञानमार्ग आम्ही स्वभावताच प्रकट केला. तो सांगण्यामागचा आमचा उद्देश तू जाणत नाहीस म्हणून उगाचच तू क्षोभ पावला आहेस. तरी आता हे ध्यानात घे की ज्ञानयोग आणि कर्मयोग हे दोन्ही मार्ग मीच सांगितले आहेत. हे वीरश्रेष्ठा, अवधारी म्हणजे लक्षपूर्वक ऐक. ह्या लोकी ह्या दोन्ही निष्ठा वा संप्रदाय हे माझ्यापासूनच प्रकट झाले आहेत आणि ते अनादि सिद्ध आहेत, म्हणजे पूर्वापार आचरणात आहेत. जड चैतन्याचा विचार करणारे ज्याचे अनुष्ठान वा आचरण करतात व ज्या योगे ब्रह्मस्वरूपाची ओळख होताच ते ज्याच्याशी तद्रूप होऊन जातात त्या एका संप्रदायाला ज्ञानयोग म्हणतात. एकू कर्मयोगु जाणा जेथ साधकजन निपुणा होऊन या निर्वाणा पावती वेळ. हे मार्गू तरी दोन्ही परी एकवटती निदानी जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक.
का पूर्वापार सरिता भिन्न दिसती पाहता मग सिंधू मिळनी ऐक्यता पावती शेखी. तैसी दोन्हीही मते सुचिती एका कारणाते परी उपास्तिते योग्यते आधीन असे. देखई उत्पल वना सरिसा पक्षी फळासी झोंबे जैसा सांगई नरू केवी तैसा पावे वेगा. तो हळूहळू ढाळे ढाळे केवतेनी एके वेळे तया मार्गाचेनी बळे निश्चित ठाकी. तैसे देखपा विहंग मते अधिष्ठुनी ज्ञानाते सांख्य सद्य मोक्षाते आकाळीसी. येर योगिये कर्मधारे विहितेची निजाचारे पूर्णता अवसरे पावते होती. दुसऱ्या संप्रदायाला वा मार्गाला कर्मयोग म्हणतात. ह्या मार्गात साधकजन वा मुमुक्षुजन ज्ञानोत्तर काळी निपुण होऊन निर्वाण वा मोक्षाला पावतात. सिद्ध म्हणजे तयार केलेल्या व साध्य म्हणजे तयार करून घेतलेल्या भोजनाच्या सेवनाने जशी एकसारखीच तृप्ती मिळते त्याप्रमाणे कर्ममार्ग व ज्ञानमार्ग हे जरी दोन मार्ग दिसले तरी निदानी म्हणजे परिणामी ते एकरूपच होतात. किंवा पूर्व व पश्चिम दिशांकडे जाणाऱ्या नद्या जरी भिन्न दिसल्या तरी सागर सिंधूला मिळते वेळी शेवटी त्या ऐक्यता पावतात. त्याप्रमाणे ही दोन्ही मते एकाच कारणाची वा तत्वाची सूचक आहेत, परंतु त्यांची उपासना उपासकांच्या योग्यतेवर अवलंबून आहे. असे पहा की पक्षी उत्पलवन म्हणजे उड्डाण करताच झाडावरील फळाला झोंबतो, पण त्याच वेगाने मनुष्याला ते फळ कसे प्राप्त करता येईल सांग. तो हळूहळू एका ढाळी म्हणजे फांदीवरून दुसऱ्या फांदीवर मार्गक्रमण करीत निश्चितपणे फळाजवळ पोहोचेल. त्याचप्रमाणे जे साधक ज्ञानमार्गाचे अनुष्ठान व आचरण करतात ते सांख्यजन पक्षाच्या विहंगम मार्गाने सत्वर मोक्ष प्राप्त करतात. इतर योगीजन कर्ममार्गाचे आचरण करीत पिपीलिका म्हणजे मुंगीच्या मार्गाने विहित वर्णाश्रम धर्माचे नित्य पालन करून सावकाश मोक्ष प्राप्त करून घेतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.